बातमी आहे छगन भुजबळ यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात. भुसेंनी लक्ष देऊनही महामार्गाची अवस्था जैसी थे अशी आहे. मुंबई नाशिक महामार्गाच्या दुरवस्थेवर छगन भुजबळ यांनी नाराजी व्यक्त केली आहे. मुंबई नाशिक महामार्गाच्या दुरावस्थेवरती छगन भुजबळ हे नाराज आहेत.
एवढं सगळं आता मी मागे सुद्धा विधानसभेत सुद्धा बोललो. आता दादासाहेब भुसे ते त्या एम एस आर टी सीचे जे आहेत मंत्री आहेत, ते आता त्याच्यामध्ये लक्ष घालतायत. परंतु अशा रीतीने त्यांचं काम चाललंय, चला इकडे चला, परत राईट, परत वरती, परत राईट, आणि जिथे टर्न मारायचं तिथे परत असा जे रस्ता जो आहे खालीवर आहे.
तर भुसेंनी लक्ष देऊनही महामार्गाची अवस्था जैसी थे आहे असं छगन भुजबळ यांनी म्हटलंय. मुंबई नाशिक महामार्गाच्या दुरवस्थेवरती छगन भुजबळ हे नाराज आहेत. तर या नाशिक मुंबई महामार्गावरती अजित पवार यांनी पाहणी केली होती. त्यांनी तसे आदेश देखील दुरुस्तीचे दिले होते, मात्र तरी सुद्धा खड्ड्यांची परिस्थिती जैसे थे आहे आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांनी. पाहूयात.
खरं तर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही बैठक झाली आणि पुढच्या दहा दिवसांमध्ये या संपूर्ण महामार्गावरचे खड्डे त्वरित बुजवण्याचे आदेश जे आहेत ते अजितदादांनी दिले आणि त्या आदेशानंतर सुद्धा अद्यापही महामार्गावरती काम चालू नाही अशा पद्धतीची परिस्थिती आहे. मी नाशिकच्या विल्होळी परिसरामध्ये आहे. या परिसरामध्ये नाशिक मुंबई हा जो महामार्ग आहे या महामार्गावरती प्रचंड खड्डे पडलेले आहेत. आज पाऊस सुद्धा कमी झालेला आहे. खरं तर कालच्या बैठकीनंतर आजपासून खड्ड्यांचं जे काम आहे, खड्डे बुजवण्याचं जे काम आहे प्रामुख्याने ते चालू होईल अशी अपेक्षा होती, मात्र अद्यापही कुठल्याही पद्धतीचं काम इथे चालू नाहीये आणि त्यामुळेच अजितदादांच्या आदेशाला देखील राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी केराची टोपली दाखवली आहे का असा प्रश्न या सगळ्या निमित्ताने जे उपस्थित होतोय. आणि विशेष करून अजितदादा आज नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत. असं असताना पहिल्या दिवशी किमान नाशिक जिल्ह्यामध्ये तरी खड्डे बुजवण्याचे काम हे जे आहे विभागाकडनं केलं जाईल अशा पद्धतीची अपेक्षा होती. मात्र कुठलंही काम या संपूर्ण परिसरामध्ये चालू नसल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. त्यामुळे या बैठकीनंतर तरी हे खड्डे आता हे ज्या विभागाकडनं कधी बुजवले जातील हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मी किरण गोटूर, जय महाराष्ट्र न्यूज, नाशिक.